आज तुम्ही कन्हेरीच्या मारुतीरायाला आलेला आहे, काय सांगा?
मी बऱ्याच वेळा येते आणि कन्हेरीला तर आमचे कुटुंबाचे माझ्या जन्माच्या आधीपासूनचं जे विश्वास, प्रेम, आदर, श्रद्धा आहे ती आमच्या आजोबा आजींपासून आहे आणि तीच प्रथा पुढची पिढी आम्ही सगळेच मिळून करतो.
आज हनुमान जयंती आहे, त्याबद्दल काय सांगाल?
सगळ्या भक्तांना शुभेच्छा.
अ, निरा देवघर अ, धरणाचे पाणी सोडू नये म्हणून काही ग्रामस्थ त्या ठिकाणी आक्रमक झालेले आहेत. बारामतीला पाणी सोडू नये अशी आक्रमक भूमिका त्यांनी घेतलेली आहे.
संपूर्ण MAHARASHTRA मध्ये काही ठिकाणी अवकाळी पाऊस आणि काही ठिकाणी प्रचंड उन्हाळा आणि दुष्काळाची परिस्थिती आहे. मी डिसेंबरपासून सातत्याने MAHARASHTRA सरकारला विनंती करत आली आहे की तुम्ही काहीतरी मार्ग काढा आणि सगळीकडे पाण्याचं आणि दुष्काळाचं नियोजन करा. पण सातत्याने पक्ष फोड, घरं फोड या सगळ्यामध्ये इतकं हे सरकार व्यस्त आहे की पाण्याचं नियोजन करण्यात त्यांना अपयश आले.
बारामतीमध्ये युगेंद्र पवार यांचे भावी आमदार म्हणून बोर्ड लागलेले आहेत, त्याबद्दल काय?
मला याची माहिती नाही, मी पाहिलेलं पण नाही.